सर्वांना सप्रेम जय भीम, नमो बुद्धाय. Dhammasamhita यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आजच्या आठव्या भागाचा विषय bodhgaya mahabodhi mahavihar Mukti आंदोलनासाठी सर्व सामाजिक, धार्मिक व राजकीय पक्ष संघटनांच्या बैठकीत ॲडव्होकेट दिलीप काकडे यांची भूमिका हा विषय आहे. या विषयाचे स्पष्टीकरण असे की मुंबईत बुधवार दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी भीमछाया सांस्कृतिक केंद्र, कालिना, सांताक्रूज, मुंबई येथे सर्व सामाजिक, धार्मिक व राजकीय पक्ष व संघटनांची व्यापक बैठक केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री माननीय नामदार रामदासजी आठवले साहेब यांचे अध्यक्षतेखाली संपन्न झाली. या बैठकीला बहुतांशी पक्ष व संघटनांचे नेते, प्रतिनिधी उपस्थित राहून त्यांनी आपापली सकारात्मक भूमिका मांडली. या बैठकीत सर्वानुमते चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मुंबईत भव्य रॅलीचे आयोजन करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या बैठकीत महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनासंदर्भात ॲडव्होकेट दिलीप काकडे यांनी मांडलेली भूमिका या भागात Dhammasamhita यूट्यूब चॅनलच्या प्रेक्षकांसाठी सादर करीत आहोत. दुसरा मुद्दा मुंबईतील बैठकीची पार्श्वभूमी हा आहे. दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झालेल्या बैठकीची पार्श्वभूमी स्पष्ट करताना ॲडव्होकेट काकडे म्हणाले की रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाद्वारा दिनांक सत्तावीस अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दोन दिवसाचे साहित्यिक, विचारवंत आणि पक्षाचे ज्येष्ठ नेते मंडळी यांचे संयुक्त विचारमंथन शिबिर महाबळेश्वर येथे माननीय नामदार रामदासजी आठवले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व आदरणीय राजाभाऊ सरोदे यांचे अध्यक्षतेखाली संपन्न झाले. या शिबिरामध्ये मी ॲडव्होकेट दिलीप काकडे यांनी महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाचा विषय मांडला. मी आणि माझ्याबरोबर दादासाहेब मर्चंडे, शशिकांत भालेराव, डॉक्टर मुकेश दुपारे आणि हरिश्चंद्र पवार मिळून सर्वोच्च न्यायालयात स्वतंत्र याचिका दाखल केली आहे. याची माहिती महाबळेश्वरच्या शिबिरामध्ये दिली. त्याचबरोबर महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाबाबतची ऐतिहासिक आणि वर्तमान आंदोलनाची एक अभ्यासक म्हणून माहिती मांडली. रिपब्लिकन पक्षाकडे आग्रह धरला की या विषयावर संपूर्ण महाराष्ट्रातील सामाजिक, धार्मिक व राजकीय क्षेत्रातील पक्ष, नेते, संस्था व संघटना एकत्र येऊन एकाच बॅनरखाली एकसंघपणे या विषयाची लढाई लढली गेली पाहिजे. सर्वांना एकत्र आणण्यासाठी रिपब्लिकन पक्षाने पुढाकार घेतला पाहिजे. बैठकीच्या अंती रिपब्लिकन पक्षाने या शिबिरात जे विविध ठराव पास केले त्यामध्ये महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन सर्व बौद्ध समाजाने एकसंघ लढण्यासाठी पुढाकार घेण्याचा ठराव पास केला.
बैठकीनंतर दोन दिवसांनी दादासाहेब मर्चंडे आणि मी आठवले साहेबांना मुंबईत त्यांच्या बांद्रा येथील कार्यालयात भेटून ठरावाच्या प्रात्यक्षिकासाठी बैठक आयोजित करण्याची विनंती केली. आठवले साहेबांनी आमच्या विनंतीनुसार बैठकीची दहा सप्टेंबर ही तारीख ठरवली. त्यानुसार बुधवार दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी भीमछाया सांस्कृतिक केंद्र, कालिना, सांताक्रूज, मुंबई येथे केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री माननीय रामदासजी आठवले साहेब यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक संपन्न झाली. सर्व सर्वप्रथम रिपब्लिकन पक्षाने महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनासाठी सर्वांना एकत्र करण्याचा प्रयत्न करण्याची भूमिका घेतली, त्याबद्दल मी पक्षाचे आणि आठवले साहेबांचे आभार मानतो. ही मुंबईतील बैठकीची पार्श्वभूमी आहे. बैठकीतील भूमिका मांडण्यापूर्वी माझा म्हणजे ॲडव्होकेट दिलीप काकडे यांचा या आंदोलनाशी संबंध काय आहे, या आंदोलनाशी प्रत्यक्ष अथवा अप्रत्यक्ष संबंध आहे का, याचे स्पष्टीकरण प्रथमतः करणे महत्त्वाचे राहील असे मला वाटते. माझे चळवळीतील आयुष्य पन्नासपेक्षा जास्त वर्षाचे आहे. मी आंबेडकरी चळवळीतील सामान्य कार्यकर्ता, यानंतर संविधानाचा अभ्यासक, अर्थशास्त्राचा अभ्यासक, बौद्ध धम्माचा अभ्यासक, लेखक, वक्ता, साहित्यिक, विचारवंत, संपादक अशी ओळख होत गेलेली आहे. भदंत आर्य नागार्जुन सुरई ससाई आणि भदंत आनंद महास्थवीर यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या आंदोलनाचा मी साक्षीदार आहे, त्याचबरोबर थोडासा प्रत्यक्ष सहभागीही आहे. माझे या आंदोलनातील सहभागाचे स्पष्टीकरण असे की दोन हजार सात साली दिनांक दहा मार्च ते वीस मार्च चैत्यभूमी मुंबई ते क्रांतीभूमी महाड अशी पायी महाबोधी महाविहार मुक्ती प्रबोधन यात्रा अखिल भारतीय भिक्खू महासंघाच्या वतीने राष्ट्रीय अध्यक्ष भदंत आनंद महास्थवीर आणि सेक्रेटरी भदंत प्रज्ञाशील यांच्या नेतृत्वात आयोजित केली होती. मी एकमेव उपासक होतो जो दहा दिवस चोवीस तास या संघाबरोबर होतो. या भिक्खू संघाच्या पदयात्रेत मी उपासक असतानाही माझा पदयात्रेत समावेश होणे याचे कारण असे होते की महाबोधी महाविहार मुक्ती या विषयाचा अभ्यासक व वक्ता म्हणून प्रत्येक ठिकाणी मराठीत भाषण करण्यासाठी संघाला एक व्यक्ती हवी होती आणि ती जबाबदारी पार पाडण्यासाठी संघनायक भदंत आनंद महास्थवीर यांनी मला दिली होती. त्यामुळे आंदोलनाचा अभ्यास करण्याची संधी आणि संघाचा दहा दिवसाचा सहवास मला मिळाला होता. महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाच्या विषयाशी संबंध असण्याचे दुसरे उदाहरण असे की या आंदोलनाचा एक भाग अथवा अभ्यास म्हणून बुद्ध ते आंबेडकर एक धम्मचिंतन हा सहाशे पृष्ठाचा ग्रंथ लिहिला होता. तो ग्रंथ सदानंद महास्थवीर यांचा अखिल भारतीय भिक्खू संघ आणि भदंत आनंद महास्थवीर यांचा अखिल भारतीय भिक्खू महासंघ यांनी प्रकाशित करावा अशी मी दोन्ही संघाला विनंती केली होती. त्यानुसार दोन्ही संघाला माझा ग्रंथ योग्य वाटला आणि दोन्ही संघांनी त्यांच्या प्रतिनिधीद्वारा प्रकाशनाचे काम करून दोन हजार आठ साली प्रकाशित केला आहे.
हे प्रकाशन पुणे येथे भदंत आनंद महास्थवीर आणि डॉक्टर यशवंत मनोहर यांचे हस्ते संपन्न झाले होते. भदंत सदानंद महास्थवीर प्रकाशनाला येऊ शकले नव्हते, परंतु सुराई ससाई आणि आनंद महास्थवीर यांनी केलेल्या आंदोलनाचा मी एक अभ्यासक वक्ता म्हणून साक्षीदार आहे, हे या उदाहरणावरून स्पष्ट होते. तिसरे उदाहरण म्हणजे आम्ही महाबोधी महाविहार मुक्तीसाठीची याचिका सर्वोच्च न्यायालयामध्ये दोन हजार पंचवीसला दाखल करून न्यायालयीन लढाईत प्रत्यक्ष सहभागी आहोत. हा माझा या विषयाशी असलेला संबंध आहे. चौथा मुद्दा बैठकीचा विषय व उद्देश हा आहे. मुंबईतील बैठकीचा विषय आणि उद्देशाबद्दल ॲडव्होकेट काकडे म्हणतात की bodhgaya mahabodhi mahavihar Mukti aandolan February दोन हजार पंचवीस पासून देशात सुरू झालेला आहे. मे दोन हजार पंचवीस पासून याच विषयावर सर्वोच्च न्यायालयात सुनावणीही सुरू झाली आहे. या निमित्ताने गेले आठ महिने या विषयावर देशात विविध कार्यक्रम सुरू आहेत. महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनात महाराष्ट्रातील बौद्ध समाज अग्रणी असल्याचे आढळते. असे असले तरी संपूर्ण बौद्ध समाज हे आंदोलन एकसंघपणे पुढे घेऊन जात नाही हे वास्तव आहे. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रामध्ये बौद्ध समाजातील सामाजिक, धार्मिक व राजकीय क्षेत्रात कार्यरत असलेले राजकीय पक्ष, संघटना, सामाजिक संघटना, धार्मिक संघटना व नेते मंडळी यांनी राज्यस्तरावर एकत्र येऊन एक कृती समिती स्थापन करून एका बॅनरखाली आंदोलन करावे या विषयावर विचारविनिमय करण्यासाठी या महत्त्वपूर्ण विशेष सभेचं आयोजन केलेलं आहे. पाचवा मुद्दा महा पाचवा मुद्दा ज्ञानप्राप्ती, महाबोधी महाविहार निर्मिती, त्याचा विकास, दुर्दशा व पुनरुज्जीवन हा आहे. आणि याची संक्षिप्त माहिती अशी की राजकुमार सिद्धार्थ यांना इसवी सन पूर्व सहाव्या शतकात म्हणजे इसवी सन पूर्व पाचशे अठ्ठावीस मध्ये वयाच्या पस्तीसाव्या वर्षी वैशाख पौर्णिमेला बोधगया येथे निरंजना नदीच्या काठी बोधिवृक्षाच्या खाली संबोधी म्हणजेच ज्ञानप्राप्ती झाली. ज्ञानप्राप्तीच्या अडीच शतकानंतर सम्राट अशोकाचा राज्याभिषेक होतो. राज्याभिषेकानंतर सम्राट अशोक तथागतांच्या आयुष्यातील महत्त्वाच्या स्थळांना भेट देण्याचे ठरवतात. इसवी सन पूर्व दोनशे एकोणसाठ साठ मध्ये म्हणजे तिसऱ्या शतकामध्ये सम्राट अशोकाने बोधगयेला भेट दिल्यानंतर त्याने प्रत्येक वर्षी बोधगयेला मोठा उत्सव संपन्न झाला पाहिजे असे विचार मांडले. त्यासाठी त्याने ज्या ठिकाणी राजकुमार सिद्धार्थ यांना ज्ञानप्राप्ती झाली होती त्या ठिकाणी वज्रासन बांधले. त्याच्याच बाजूला महाबोधी महाविहाराची निर्मिती केली. सम्राट अशोकाने निर्माण केलेल्या महाबोधी महाविहाराचा विकास पुढे दुसऱ्या शतकापासून सुरू झाला. शुंग काळ, कुशाण राजा हुविष्का आणि गुप्त काळात महाबोधी विहाराचा प्रामुख्याने विकास झाला. बाराव्या शतकापर्यंत म्हणजे पाल राजापर्यंत विकास झाल्याचे संदर्भ मिळतात. इसवी सन तेराशे ते इसवी सन सोळा इसवी सन तेरा ते इसवी सन सोळा शतकातील याबाबत काहीही संदर्भ अथवा माहिती मिळत नाही. सोळाव्या शतकात महंत घमंडगिरी येतो, ती माहिती मात्र उपलब्ध आहे. त्यानंतर ब्रह्मदेशातील राजांनी देखभालीसाठी प्रयत्न केल्याचीही माहिती मिळते आणि अठराशे त्रेसष्ट ते अठराशे चौऱ्याऐंशी या काळात ब्रिटिशांनी या बुद्धगयेची पाहणी करून त्यानंतर पुरातत्व खात्याची निर्मिती केली व उत्खनन करून महाबोधी महाविहाराचे पुनरुज्जीवन केले. सोळाव्या शतकापासून महाबोधी महाविहाराचा ताबा महंताकडे दाखविला जातो. ही महाविहाराची संक्षिप्त माहिती आहे. सहावा मुद्दा आंदोलनाच्या पार्श्वभूमीचा आहे. महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन तीन टप्प्यात आतापर्यंत झालेले आहे. पहिला टप्पा अठराशे शहाऐंशी ते एकोणीसशे चार या अठरा वर्षाच्या काळात लाईट ऑफ एशिया या जगप्रसिद्ध ग्रंथाचे लेखक सर एडविन अर्नॉल्ड यांच्या प्रबोधनात्मक आंदोलनाचा आहे. त्यांनी बौद्ध देशात जाऊन महाबोधी महाविहार आशिया खंडातील बौद्धांनी ताब्यात घेण्यासाठी संघर्ष करावा यासाठी जनजागृती भाषण व लेखनाद्वारे केली. दुसरा टप्पा अठराशे एक्क्याण्णव ते एकोणीसशे तेहतीस या बेचाळीस वर्षाचा आहे. या काळात सर एडविन अर्नॉल्ड यांची प्रेरणा घेऊन श्रीलंकेतील अनागरिक धम्मपाल भारतात येतात आणि महाबोधी सोसायटीची स्थापना करून त्या संघटनेमार्फत प्रत्यक्ष महाबोधी महाविहार मुक्तीचे आंदोलन करतात. त्यानंतर तिसरा टप्पा एकोणीसशे एक्क्याण्णव ते दोन हजार सहा या पंधरा वर्षाचा आहे. या काळात भदंत आर्य नागार्जुन सुरई ससाई यांच्या नेतृत्वात आंदोलन भारतीय भिक्खू संघ व उपासकाद्वारा लढले गेले. अनागरिक धम्मपाल यांनी महात्मा गांधी यांना निवेदन सादर केले होते. त्यांनी स्वराज्य मिळाल्यानंतर महाबोधी महाविहार ताब्यात देण्याचे आश्वासन दिले होते, परंतु त्यानुसार स्वातंत्र्य मिळाल्यानंतर बिहारच्या काँग्रेस सरकारने bodhgaya temple act एकोणीसशे एकोणपन्नास असेंब्लीद्वारा पास केला व त्यामध्ये चार बौद्ध व चार हिंदू व गया जिल्हा कलेक्टर अध्यक्ष अशी तरतूद केली. ससाईंच्या आंदोलनानंतर बी टी एम सीमध्ये चार भिक्खूंना सदस्यत्व मिळाले होते. तसेच भदंत प्रज्ञासिंग सेक्रेटरी झाले होते आणि भदंत सुरई ससाई यांनी राष्ट्रीय यांना राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोगाचे सदस्यत्व मिळाले होते. इथे प्रत्यक्ष आंदोलन थांबले जाते आणि सरकारमध्ये राहून निवेदनाद्वारे मागणी मान्य करून घेण्याची भूमिका घेतली जाते. सातवा मुद्दा दोन हजार सहा ते दोन हजार पंचवीस या काळातील आंदोलनाबाबतचा आहे. दोन हजार सहा सालापासून आंदोलनाचे नेते भदंत आर्य नागार्जुन सुरई ससाई व भदंत आनंद महास्थवीर यांचे महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन कार्यक्रम स्वतंत्र होऊ लागले. दोन हजार पंचवीस पर्यंत त्यांचे कार्य त्यांच्या पद्धतीने सुरू आहे. महाबोधी महाविहाराचे आंदोलन या दोन नेत्याद्वारे जरी प्रत्यक्षरित्या थांबल्यासारखे वाटत असले तरी ते थांबलेले नव्हते हे समजून घेतले पाहिजे. याचे उदाहरण द्यायचे झाल्यास भदंत सुरई ससाई यांची दोन हजार बारा साली सर्वोच्च न्यायालयात दाखल केलेली याचिका होय.
ते सातत्याने राष्ट्रपती, प्रधानमंत्री यांना भेटत असल्याच्या बातम्याही ऐकायला मिळतात. तसेच आनंद महास्थवीर हे देशभर महाबोधी महाविहार आंदोलनासाठी जनजागृती करीत आहेत. त्यांनी दोन हजार सात साली चैत्यभूमी मुंबई ते क्रांतीभूमी महाड दहा ते वीस मार्च दोन हजार सात रोजी अखिल भारतीय भिक्खू महासंघाची पदयात्रा काढली होती. दोन हजार पंचवीस पर्यंत महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन आपापल्या पद्धतीने हे दोन्ही नेते करीत होते. त्याचे स्वरूप प्रत्यक्ष मोठ्या आंदोलनाचे नव्हते असे म्हणता येईल, परंतु आंदोलन थांबले होते असे म्हणता येणार नाही. आठवा मुद्दा वरील ऐतिहासिक आंदोलनाच्या तुलनात्मक अभ्यासाचा आहे. त्याची संक्षिप्त माहिती घेऊ. सर एडविन अर्नॉल्डद्वारे आंदोलनाची सुरुवात अठराशे शहाऐंशीला होते, म्हणजे एकशे चाळीस वर्षापूर्वी सुरुवात झाली. अर्नॉल्डने सुरू केलेल्या पहिल्या आंदोलनाचे स्वरूप प्रबोधनात्मक होते. अर्नॉल्ड व धम्मपाल यांचे आंदोलन पूर्णपणे बौद्ध देशांच्या समर्थनावर आधारित होते, तर ससाईंचे आंदोलन पूर्णपणे भारतीय भिक्खू आणि आंबेडकर बौद्ध अनुयायी यांचे समर्थनावर आधारित होते. धम्मपालांचे आंदोलन प्रबोधना प्रबोधनात्मक, अहिंसात्मक, न्यायालयीन व निवेदनात्मक होते. सुरई ससाईचे आंदोलन आंदोलनाचे स्वरूप मोर्चा, धरणा, उपोषण, परिषद, निवेदन आणि न्यायालयीन होते. अर्नॉल्ड आणि धम्मपाल यांच्या आंदोलनाची मागणी महाबोधी महाविहार महंतांच्या ताब्यातून आशिया खंडातील बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे, तर ससाईजींची मागणी होती की भारतीय बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे. ससाईंचे आंदोलन प्रामुख्याने दिल्लीत झालेले आहे. बाकी पटना, गया, मुंबई ते गया इथे प्रतिकात्मक आंदोलने सुद्धा झालेली आहेत. धम्मपाल यांनी गया जिल्हा व कलकत्ता हायकोर्ट येथे दीर्घकाल न्यायालय लढाई लढली आहे. धम्मपालांच्या याचिकेद्वारा महाबोधी महाविहारामध्ये बौद्धांच्या पूजापाठाचा अधिकार न्यायालयाने मान्य केला. तसेच बुद्ध हा विष्णूचा अवतार हा मुद्दा नाकारला, परंतु मालकी हक्क मात्र महंताकडेच राहिला. भदंत सुरई ससाई यांनी सर्वोच्च न्यायालयीन लढाई केली आहे. त्यांची याचिका आजही न्यायालयात प्रलंबित आहे. नववा मुद्दा दोन हजार पंचवीसच्या आंदोलनाचा आहे. याचे स्पष्टीकरण असे की दोन हजार पंचवीसचे आंदोलन हे नवीन आंदोलन नाही. हे आंदोलन म्हणजे या अगोदरच्या आंदोलनाचा पुढचा टप्पा आहे. त्यामुळे अगोदरच्या आंदोलनाचा सर्वंकष तुलनात्मक अभ्यास करून त्यातून निष्कर्ष काढून त्या निष्कर्षाच्या आधारावर दोन हजार पंचवीसचे आंदोलन अथवा तीन टप्प्यावर झालेल्या आंदोलनानंतरचा हा चौथा टप्पा आहे. पहिल्या तीन आंदोलनाच्या अभ्यासाचे जे मुद्दे आहेत त्याच मुद्द्यांना घेऊन वर्तमान आंदोलनाचा आढावा घेतल्यास आंदोलनाची दिशा व प्रवास योग्य की अयोग्य सुरू आहे ते लक्षात येते. तुलनात्मक अभ्यास दोन हजार पंचवीसच्या आंदोलनाची प्रेरणा व आधार आहे हे आपण लक्षात घेतले पाहिजे. म्हणून आता आपण दोन हजार पंचवीसच्या आंदोलनाचा आढावा घेऊया.
दोन हजार पंचवीस साली सुरू झालेल्या आंदोलनालाही ऐतिहासिक स्वरूप प्राप्त होत आहे. या आंदोलनाचे वैशिष्ट्य म्हणजे याला देश विदेशातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे. यासाठी सोशल मीडियाचे फार मोठे योगदान सुद्धा लाभलेले आहे. हे आंदोलन सुरू करणाऱ्या सर्व आदरणीय महानुभावांचे अभिनंदनच केले पाहिजे. फेब्रुवारी ते मे दोन हजार पंचवीस म्हणजे त्रिगुण पावन बुद्ध पौर्णिमेपर्यंत आंदोलनाचे चित्र प्रेरणादायी व आशादायी होते. परंतु भारत पाकिस्तान युद्धाचा प्रसंग आणि त्यानंतर घडलेल्या घटनांद्वारे आंदोलन गटात विभागले. आंदोलन विभागू नये म्हणून तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी bodhgaya येथे एकशे वीस लोकांनी सिक्कीम भवनमध्ये राष्ट्रीय समिती बनवण्याचा निर्णय घेतला. राष्ट्रीय समिती बनवण्यासाठी दिल्लीमध्ये पाच, सहा, सात जून रोजी पंचवीस दोन हजार पंचवीस रोजी बैठक झाली. त्यातून परिपूर्ण एकच बॅनर न बनता दुसरा समूह राष्ट्रीय बौद्ध समन्वय संघ नावाने निर्माण झाला. अठ्ठावीस जून रोजी जून रोजी तिसरा समूह बोधगयामध्ये निर्माण झाला. या समूहांच्या द्वारा जनजागृती यात्रा सुरू झाल्या. समूहांच्या वेगवेगळ्या कार्यक्रमामुळे लोकांमध्ये अधिकच संभ्रम वाढला. त्यातून कोणत्याच समूहाला समर्थन न करणारे त्रयस्थ त्रयस्थ राहू इच्छिणारे स्वतंत्र समूह सुद्धा निर्माण होऊ लागले. या पार्श्वभूमीवर महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन संयुक्त सभा नागपूर येथे दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झाली. दुसरी संयुक्त सभा दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मुंबईत आंबेडकर भवनमध्ये संपन्न झाली. संयुक्त सभेत एकत्र आल्यानंतर पुढील कार्यक्रम एकत्र करण्याचे जाहीर झाले. तसेच राष्ट्रीय समिती बनवण्याचा अपूर्ण राहिलेला मुद्दा पूर्ण करूनच आंदोलन करण्याचे पत्रकार परिषदेत जाहीर झाले. असे असले तरी समूहांचे नियोजित कार्यक्रम सुरूच राहिल्यामुळे लोकात अधिकच चर्चा व संभ्रम निर्माण झाला आहे. दहावा मुद्दा सरकारचा प्रतिसाद हा आहे. फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून सुरू झालेल्या आठ महिन्याच्या आंदोलनाला सरकारचा प्रतिसाद मिळालेला नाही हे वास्तव आहे. या वास्तवाची अनेक कारणे असू शकतात, परंतु त्याचे प्रमुख कारण जे आम्हाला वाटते अथवा आमच्या लक्षात येते ते असे की बौद्ध समाजातील जबाबदार वर्ग आंदोलनाला समर्थन जाहीर करून प्रत्यक्ष आंदोलनापासून अलिप्त राहिला आहे. याचे अधिक स्पष्टीकरण असे की अखिल भारतीय भिक्खू संघ, भिक्खू महासंघ, इतर भिक्खू संघ, मोठमोठ्या बौद्ध संस्था, राजकीय पक्ष, राजकीय नेते यांचे आंदोलनाला पूर्णपणे समर्थन आहे, परंतु ते प्रत्यक्ष आंदोलनापासून दूर आहेत. त्यामुळे सुरू असलेले आंदोलन सर्वसमावेशी आहे की नाही हे तपासण्याची आवश्यकता आहे. समाजातील जबाबदार वर्ग आंदोलनापासून दूर असेल तर ते आंदोलन प्रभावी व यशस्वी होणे शक्य होत नाही. तसेच यापूर्वी आंदोलन करणारे भिक्खू संघ अलिप्त आहेत हे योग्य वाटत नाही. आंदोलन प्रभावी आहे की नाही याची माहिती शासन प्रशासनाला त्यांच्या यंत्रणाद्वारे दररोज मिळत असते आणि त्या माहितीच्या आधारे शासन आंदोलनाला प्रतिसाद द्यायचा की नाही ते ठरवते. गेल्या आठ महिन्यात सरकारने प्रतिसाद तर दिला नाहीच, उलट सरकारी यंत्रणांद्वारा आंदोलनकर्त्यांना त्रास दिलेला आहे हे वास्तव आहे. सर्वसमावेशी आंदोलन नसल्यामुळे आउटपुट मिळू शकलेलं नाही. सर्वसमावेशी, प्रभावी आणि यश मिळवण्यासाठी आंदोलन करावायचे असेल तर त्यासाठी सर्वसमावेशी कृती समिती स्थापन करून आंदोलन करणे हाच एकमेव उपाय आहे असे आम्हाला वाटते. अकरावा मुद्दा न्यायालयीन लढाईचा आहे. सोळा मे दोन हजार पंचवीस पासून या विषयाची सर्वोच्च न्यायालयात सुनावणी सुरू आहे. सर्वोच्च न्यायालयाने अंतिम सुनावणीपूर्वी हस्तक्षेप याचिका अथवा स्वतंत्र याचिका करण्यास अनुमती दिल्यामुळे वीस हस्तक्षेप याचिका आणि काही स्वतंत्र याचिका आतापर्यंत सादर झाल्या आहेत. असे असले तरी याचिकाकर्ता आणि इंटरव्हिनर यांच्यात एकवाक्यता असल्याचे आढळत नाही. तसेच आंदोलक आणि याचिकाकर्ते यांच्यातही समन्वय असल्याचे आढळत नाही. सुनावणी लवकर घेण्यासाठी बौद्ध समाजातील सर्व घटना घटकांनी कृती समिती स्थापन करून मुख्य न्यायमूर्ती भूषण गवईंची भेट घेतली पाहिजे असे आम्हाला वाटते. या याचिकेसाठी सर्वोच्च न्यायालयातील ज्येष्ठ वकिलांची फळीसुद्धा उभी करण्याची आवश्यकता आहे असेच आम्हाला वाटते. बारावा मुद्दा आंदोलनाच्या मागणीबाबतचा आहे. सर एडविन आर्नॉल्डची माग आर्नॉल्डची आणि अनागरिक धम्मपालांची मागणी महाविहार महंतांच्या ताब्यातून एशियन बौद्धांच्या ताब्यात द्यावी अशी होती. भदंत सुरई ससाईंची मागणी महाविहार भारतीय बौद्धांच्या ताब्यात द्यावी ही होती. दोन हजार पंचवीसच्या आंदोलनाची मागणी एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा रद्द करून महाविहार बौद्धांच्या ताब्यात द्यावे ही आहे. दोन हजार पंचवीसच्या मागणीनुसार जर कायदा निरस्त करून बौद्धांच्या ताब्यात देण्याची मागणी असेल तर पर्याय व्यवस्था नेमकी काय असावी याचे स्पष्टीकरण झाले नसल्याची अनेकांची भूमिका आहे. एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा बिहार राज्याने दुरुस्त अथवा निरस्त करण्यास सर्वोच्च न्यायालय व केंद्र सरकार यांच्याकडे लेखी नकार दिलेला आहे. त्यामुळे बिहार सरकारची भूमिका एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा बिहार राज्याने निरस्त करण्यास सर्वोच्च न्यायालय व केंद्र सरकार यांच्याकडे लेखी नकार दिलेला आहे. त्यामुळे बिहार सरकारची भूमिका स्पष्ट आहे. त्यामुळे केंद्राकडेच केंद्रीय कायदा करण्याची मागणी काही संस्थांनी केली आहे. त्यामध्ये नॅशनल मायनॉरिटी कमिशन सुद्धा आहे. आमचीही हीच भूमिका आहे. मागणी संदर्भात गंभीरपणे विचार करणे आवश्यक आहे, कारण समाजात आंदोलनकर्त्यामध्ये याबाबत गोंधळ व मतभेद असल्याचे स्पष्ट होते. बिहार सरकारद्वारा मागणी मान्य व्हावी या दिशेने आंदोलन होताना आढळते. मागणीची स्पष्टता व्हावी याला प्राथमिकता दिली पाहिजे.
सारांश अथवा अनुमान. वरील सर्व मुद्द्यांचा विचार करून ॲडव्होकेट काकडे यांनी बैठकीत निवेदन केले की प्रथम राज्यस्तरावर सर्वसमावेशक कृती समिती स्थापन करण्यात यावी. या समितीद्वारा आंदोलनाच्या मागणीबाबत जे मतभेद आढळतात त्यावर सविस्तर चर्चा करून एक मागणी निश्चित करावी. पुढील दीर्घकालीन आंदोलनाची रूपरेषा तयार करण्यात यावी. राज्यस्तरीय समितीने राष्ट्रीय कृती समिती स्थापन करून आंदोलनाला राष्ट्रीय स्वरूप प्राप्त करावे. आपण मुंबईतील सर्व पक्ष संघटना व प्रतिनिधी यांच्या बैठकीत ॲडव्होकेट दिलीप काकडे यांनी मांडलेली भूमिका या भागात पाहिली व ऐकली त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. धन्यवाद.